आता मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे.
हाय, नमस्कार, मी अस्मिता. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर मी बरेच कुकिंग केलेलं आहे केकचं आणि आज बँगलोरमध्ये माझा हा केकचा फर्स्ट वर्कशॉप आहे, जिथे माझ्या सगळ्या मैत्रिणी तुम्ही पाहिल्यात आधीच्या व्हिडिओमध्ये, तर सगळ्या मैत्रिणी जमलेल्या आहेत आणि सगळ्या खूप एक्सायटेड आहेत केक लर्निंगसाठी. आणि आज आपण चॉकलेट केक कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि अतिशय सोप्या पद्धतीने ज्या लोकांकडे अव्हन नसेल ते लोक देखील हा व्हिडिओ पाहून आपल्या घरी गॅस शेगडीवर हा केक कढईमध्ये बेक करू शकतात. चला आता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, इथे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे आणि केक बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे पहा हे जे मेजरिंग कप्स असतात हे असणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुमचा जो केक होतो तो परफेक्ट बनून तयार होतो. तुमच्या घरी तुम्ही वाटीचं प्रमाण देखील घेऊ शकतात, पण वाटी आणि बाउल जे आपण घरी वापरतो त्याचं मेजरमेंट एक्झॅक्ट नसतं, म्हणून बेकिंगसाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तुम्हाला साहित्य लागणार ते म्हणजे हे मेजरिंग कप्स तुमच्याकडे हवेत. प्लास्टिकचा बाउल मी इकडे घेतलेला आहे, ज्याला आपण मिक्सिंग बाउल म्हणतो. तर ह्या बाउलमध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे केकचं. तर सगळ्यात पहिले जे पण ओले इन्ग्रेडियंट्स आहेत, जे पण वेट इन्ग्रेडियंट्स आपण म्हणतो ते मी घेणार आहे. तर पहा, हे दही आहे जे खूप आंबट नाहीये, नॉर्मल दही आपल्याला घ्यायचं आहे. आणि केक बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेही इन्ग्रेडियंट्स घेणार ते सगळे रूम टेम्परेचरवरचे घ्यायचे आहेत. फ्रीजमधले थंड इन्ग्रेडियंट्स वापरायचे नाहीयेत. आता हे जे दही आहे हे रूम टेम्परेचरवरचं आहे. जे दूध मी घेतलं आहे आणि ज्याही बाकीच्या वस्तू आहेत जसं की मैदा किंवा कुठल्याही ज्या वस्तू आपण केकमध्ये वापरणार आहोत तर त्या सगळ्या रूम टेम्परेचरमध्ये पाहिजेत. आता मी हे एक बाउल दही घेतलं. दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे, मी घरीच बारीक साखर दळून घेतलेली आहे जी आपल्याकडे असते ती साखर, आणि ती साखर मी घेणार आहे अर्धा कप.
तर पहा, अर्धा कप साखर मी घेतली आणि मी दह्यामध्ये ती टाकली. दही आणि साखर छान व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स होतील ह्या पद्धतीने फेटून घेते मी. आणि त्याचसोबत मी आता त्याच्यामध्ये घालणार आहे 1/3 कप ऑइल. कुठलंही तेल तुम्ही वापरू शकतात, पण फ्लेवर्ड म्हणजे जसं की राईचं तेल आहे, फ्लेवर्ड तेल वापरायचे नाही आहेत. आता हे नॉर्मल आहे राईस ब्रॅन ऑइल, ते मी वापरतीये आणि ते मी घेतलेलं आहे 1/3 कप मोजून. तर पाहिलं ना, सगळ्यात आधी आपण जे पण ओले आहेत इन्ग्रेडियंट्स ते आपण घेतलेले आहेत. दही घेतलं, याच्यामध्ये तेल घेतलं आणि साखर. Okay.
And instead of ghee, we can use egg, even eggless.
हां, आणि आता हा प्रणिता मला विचारते की आपण दह्याऐवजी काय वापरू शकतो. तर पहा, हा जो केक मी बनवते आहे हा एगलेस आहे, याच्यामध्ये अंड्याचा उपयोग आपण करत नाही आहोत. तर ज्यावेळी तुम्हाला एग वापरून केक बनवायचा असेल तर त्यावेळी तुम्ही कर्ड वापरायचं नाही आहे. कर्ड इथे फक्त आपण अंड्याचा वापर नाही करत म्हणून इथे आपण कर्ड वापरलाय.
एग वापरायचं असेल तर किती एग घेतो आपण?
एक किंवा मॅक्झिमम 2 अंडे जर घ्यायचे असतील तर तुम्ही 1 किंवा मॅक्झिमम 2 अंडे सगळ्यात आधी घेऊन त्याला ज्या पद्धतीने आपण दही आणि साखर मिक्स केली सेम त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यात आधी अंडे छान फेटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग प्रोसेस ही सगळी सेम असणार आहे.
हम्म.
खूप फेटवायला लागत असेल अंड्याला.
नाही, जास्त नाही.
आता इथे आपले छान सगळ्यात आधी मी घेतलं दही, त्यानंतर घेतलं मी साखर आणि तेल, ह्या तिघही वस्तू छान मिक्स झालेल्या आहेत. आता यामध्ये मी घालते इसेन्स. हे इसेन्स आहे व्हॅनिला इसेन्स. यामध्ये मी घालणार आहे अगदी 2 किंवा 3 ड्रॉप, कारण हे खूप जास्त कॉन्सन्ट्रेट आहे. मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं असेल व्हॅनिला इसेन्सचा रंग काळा देखील असतो, तर हे देखील व्हॅनिला इसेन्सच आहे, पण याचा रंग आहे पांढरा. तर अगदी 3 ड्रॉप्स मी इथे घातलेले आहेत, यामुळे केकला चव खूप छान येणार आहे म्हणून मी हे घातलंय. आणि आता पुन्हा मी ते टाकून मिक्स करून घेतेय.
आता पहा, आपले सगळे वेट इन्ग्रेडियंट मिक्स करून झालेले आहेत. आता हे जे मिक्सर आहे मी बाजूला ठेवते आणि आता पहा एक गाळणी मी ठेवली आहे यावरून. आणि आता आपण सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स जे पण घेणार आहोत ते आता आपण गाळून घेणार आहोत. तर पहा, इन्ग्रेडियंट्स का गाळायचे? गाळल्यामुळे आपला जो केक असतो तो छान फुलतो, कारण ज्यावेळी आपण ह्या सगळ्या वस्तू गाळतो त्यावेळी आतलं जेही काही बॅटर आहे त्यामध्ये हवा इन्कॉर्पोरेट होते, एअर इन्कॉर्पोरेट होते. त्यामुळे केकची सगळ्यात महत्त्वाची जी ही प्रोसेस आहे, तर तुम्हाला जेही तुम्ही मैदा घेणार, सोडा घेणार, बेकिंग पावडर घेणार, तर तुम्हाला ह्या चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी आता 1 कप मैदा वापरते आहे आणि थोडीशी जागा मी रिकामी ठेवली आहे, त्याचं कारणही सांगते. केकमध्ये मी मिल्क पावडर वापरते आहे, खूप जास्त नाही, अगदी 2 चमचे वापरते आहे. मिल्क पावडरमुळे पुन्हा केक आपला जो अगदी चविष्ट बनतो. तर मी आता त्यामध्ये मिल्क पावडर घेते आहे. तर पहा, 2 चमचे फक्त मी घातले आणि आता ह्या मैद्याचं प्रमाण तुम्ही पाहू शकता, 1 कप हा आपला मैदा झालेला आहे. 1 कप मैदा मी घेतला. त्यानंतर चॉकलेटचा आपण केक बनवतो आहोत, तर आपल्याला कोको पावडर आहे ही. तर हा जो मी चमचा वापरतेय हा छोटा नाहीये, टीस्पून नाहीये, हा टेबल स्पून आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी 2 मोठे चमचे भरून कोको पावडर घालते आहे. चमचे जर तुम्ही घेणार असाल तर चमचे हे छोटे असतात, ज्याला आपण टीस्पून म्हणतो. तर पहा, हा माझा इथे टेबल स्पून आहे, मोठा आहे आणि मी तो 2 चमचे भरून मी कोको पावडर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे ज्या 2 गोष्टी आहेत ज्यामुळे आपला केक फुलणार आहे, छान स्पॉन्जी होणार आहे, तर ही पहिली गोष्ट ही आहे बेकिंग सोडा आणि ही दुसरी आहे बेकिंग पावडर.
Baking powder, baking soda.
तर ज्यावेळी तुम्ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालणार त्यावेळी बेकिंग पावडरचं प्रमाण जास्त असतं कधीही. जसं की 1 चमचा मी आता 1 कप मैदा घेतलेला आहे तर 1 चमचा मी बेकिंग पावडर वापरणार आणि हा जो बेकिंग सोडा आहे जे आपण भजीमध्ये वगैरे वापरतो किचनमध्ये, तर हा मी वापरणार आहे फक्त अर्धा चमचा, खूप कमी वापरायचा असतो, अर्धा चमचा मी म्हटली आधी. आणि ही आहे बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर मी इथे आता 1 चमचा घेतेय आणि त्याचसोबत फक्त अर्धा चमचा म्हणजे हाफ टीस्पून मी बेकिंग सोडा वापरणार आहे.
आणि आपला केक असा छान त्याची चविष्ट चव व्हावी यासाठी पहा मी अगदी किंचितच मीठ घालतीये, अगदी पिंच ऑफ सॉल्ट तुम्ही म्हणू शकता. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकल्यानंतर मी आता त्यांना छान असे थोडेसे मिक्स करून घेणार आहे इथे. आणि आपल्याला आता हे छान गाळून घ्यायचं आहे. याच्या आधी पण तुम्हाला मी सांगितलं, गाळण्यामुळे काय होतं ना, ह्या केकमध्ये हवा एंटर होते आणि त्यामुळे आपला केक स्पॉन्जी होण्यास मदत होते. तर कधीही तुम्ही ज्यावेळी मैदा घेणार, कोको पावडर घेणार, सोडा, बेकिंग पावडर, तर हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला गाळूनच घ्यायचे आहेत. आता हा असा एक स्पॅच्युला आहे, त्याच्याने मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स करताना देखील आपल्याला डायरेक्शन चेंज नाही करायची. आपण ज्या डायरेक्शनने हे बॅटर मिक्स करत आहोत एका डायरेक्शनने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. एवढंच एक महत्त्वाची टिप तुम्हाला इथे सांगतेय, डायरेक्शन चेंज करायची नाहीये ज्यावेळी तुम्ही हे बॅटर मिक्स करतात त्यावेळी. आता पहा हे बॅटर थोडं घट्ट झालंय, तर हे पहा अगदी रूम टेम्परेचरवरचं दूध आहे, लागता लागता मी टाकणार आहे. आता मी थोडंसंच घातलं, अगदी 2-3 चमचे, आणि पुन्हा मिक्स करतीये. तुम्हाला वाटलं की बॅटर थोडं अजून घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये अजून थोडं दूध घालू शकतात. फक्त दूध आपल्याला फ्रीजमधलं घ्यायचं नाहीये, मी याच्या आधी पण सांगितलं, परत सांगतेय, दूध देखील नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण हे बॅटर मिक्स करतो त्यावेळी एक मेथड असते कट फूड, म्हणजे एक राऊंड मारल्यानंतर तुम्ही एक पहा, मी तुम्हाला करून दाखवते. That is your cut fold. एक राऊंड घेतला आणि तुम्ही बॅटरमध्ये असे आलात, एक राऊंड घेतला आणि तुम्ही असे आलात, तर ह्या मेथडला म्हणतात कट फूड. तुम्ही ही मेथड वापरली तरीही चालू शकतं आणि जर तुम्ही बिगनर असाल तर हरकत नाही, तुम्ही फक्त गोल ह्या पद्धतीने जरी हे बॅटर व्यवस्थित मिक्स केलं तरीही चालू शकतं. आता पहा बॅटर छान तयार झालेलं आहे. ॲल्युमिनियमचं 6 इंचचं जे माझ्याकडे भांडं आहे, ज्याला आपण केक टिन म्हणतो, ते मी घेतलेलं आहे आणि ते मी आता तेल लावून घेणार आहे त्याच्या बॉटमला, म्हणजे आपला केक. आता पहा बटर पेपर मी इथे वापरत नाहीये, मी फक्त केक टिन तेलाने ग्रीस करते आहे आणि ते करताना काळजी घ्यायची आहे, संपूर्ण वरच्या बाजूने सुद्धा त्याला तेल लावायचं आहे.
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, यावर आपल्याला जो मैदा आहे, जो आपण फ्लोअर वापरला आहे केक तयार करण्यासाठी, त्याचं एक कोटिंग आपल्याला तयार करायचं आहे. हा मैदा याच्यावर टाकल्यामुळे हे तेलाच्या वर याचं कोटिंग तयार होणार आहे आणि तुमचा जो मैदा सॉरी तुमचा जो केक होईल तयार तो ह्या भांड्याला चिपकणार नाही. तर असं आपल्याला एक कोट द्यायचा आहे आणि हाच कोट तुम्हाला साईडला देखील द्यायचा आहे. हे बघू शकता, साईडला देखील मी मैदा लावून घेतलाय. तर आता इथे आपलं केक टीन देखील तयार आहे केक टाकण्यासाठी. आणि ज्यावेळी तुम्ही केकचं बॅटर बनवून ठेवतात सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर, त्यावेळी त्याला खूप वेळ ठेवायचं नाहीये. तुमचं अवन असेल किंवा तुम्ही कढईमध्ये करत असाल ती तुम्ही प्रीहीट करून ठेवावी 5 मिनिट तरी आधी. आता आपलं बॅटर रेडी आहे, केक टीन रेडी आहे. मी आता यामध्ये केक ओतणार आहे, पण त्याआधी तुम्हाला एक सूचना मला द्यायची होती, कढई मला दाखवायची होती. तुम्हाला कढई जर तुम्ही निवडणार असाल तर पहा, जी ही कढई घेणार ती अशी जाड बुडाची हवी आणि पसरट कढई हवी, म्हणजे ज्यावेळी गॅस आपण चालू करू तर जी फ्लेम आहे ती सर्वत्र याला लागणार. आणि दुसरी गोष्ट, स्टीलची कढई तुम्ही घेऊ नका, कारण स्टील अगदी पटकन गरम होतं आणि त्यामुळे बऱ्याचदा केक हा आपला खराब होण्याची म्हणजे खालून जळण्याची शक्यता असते. तर तुमच्याकडे जी ही ॲल्युमिनियमची कढई असेल पण तिचं बॉटम असं फ्लॅट असेल, आता पहा ही माझी कोटिंगची कढई आहे, याचं बॉटम असं फ्लॅट आहे, त्यामुळे नेहमी जेव्हाही मी केक बनवते त्यावेळी मी ही कढई वापरते. आता मी ही प्रीहीट करणार आहे. हा केक जो आपण 2-3 वेळा टॅप केलेला आहे असा, याच्यातली हवा बाहेर काढलेली आहे आणि मी आता याला ठेवणार आहे बेक करण्यासाठी. तर पहा, हे जे झाकण आहे याला एक होल आहे, तर ते देखील मी बंद केलेलं आहे. ज्यावेळी तुम्ही केक बेक करायला ठेवता त्यावेळी केकचं जे झाकण आहे ते अगदी घट्ट असावं, जेणेकरून ही जी हवा आहे ती बाहेर रिलीज न होता. आता पहा, हे मी झाकण ठेवलं, त्यावरून हे जे होल होतं ते देखील मी बंद केलेलं आहे. आणि सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही केक बेक करता खाली, त्यावेळी सुरुवातीचे 5 कढई छान आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये मी केक टीन ठेवलं आणि ही जी फ्लेम तुम्ही बघता आहात ही फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे सुरुवातीचे 5 मिनिट, आणि 5 मिनिट झाल्यानंतर ही फ्लेम पुन्हा मग आपण कमी करायची. आणि आता हा जो केक आहे लो फ्लेमवर मी 30 मिनिट्स त्याला बेक करायला ठेवणार आहे. कमीत कमी 30 मिनिटांनंतर त्याला तुम्ही चेक करू शकता. सारखं सारखं झाकण उघडून बघू नका, यामुळे काय होतं, ज्यावेळी तो केक बेक होत असतो त्याला डिस्टर्बन्स होतात, कारण आपण झाकण उघडतो मग पुन्हा हवा बाहेरची जाते, तिथलं टेम्परेचर कमी होतं. एकदा तुम्ही केक झाकला, ज्याला बंद केला त्या झाकणाला, कमीत कमी 30 मिनिट्स तुम्ही बघू नका. फक्त एक लक्ष ठेवा गॅसची फ्लेम जास्त तर नाहीये, फ्लेम व्यवस्थित तर चालू आहे एवढं बघू शकतात. आणि एक 25 to 30 minutes झाल्यानंतर तुम्ही केक उघडायचा, एक नाईफ टाकून बघायची बेक झाला आहे की नाही.
तर पहा, आता ही टूथपिक निघाली आहे ड्राय आणि हे जेही लागले आहेत पार्टिकल्स हे प्रॉपर बेक झालेले आहे, तेव्हा ते पूर्ण ओली झालेली. पुन्हा एकदा टाकते, पहा, म्हणजे आपला केक आता रेडी आहे.
हो, नेबुलायझरला मुलं घाबरतात, पण ते तोंडात आवाज लागतो ना आणि आवाज.
ओ, सरळ करा.
छान झाला.
दाखवा त्यात. दिसत आहे.
ऐक ना, आता मग चॉकलेट ह्याच्या.
ओव्हनचा उपयोग न करता कढईमध्ये तुम्ही घरच्या घरी हा व्हिडिओ बघून केक नक्कीच तयार करू शकतात आणि पाहू शकतात केक छान स्पॉन्जी झालेला आहे. तर हा व्हिडिओ पाहून घरी हा केक तुम्ही कढईमध्ये नक्कीच तयार करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Asmita's kitchen and Lifestyleला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार.